नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या जीएमसीचा जो वेळापत्रक आहे तो डिक्लेअर झाला आहे आणि त्याच्याशी रिलेटेड तुमचे जे पण काही डाऊट्स आहेत ते आपण सगळे या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुमचे सगळेच डाऊट्स क्लिअर होणार. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आपल्याकडे छत्रपती संभाजीनगरच्या मनपाच्या सगळ्याच बॅचेस सुरू झालेल्या आहेत. टेक्निकल असो, नॉन टेक्निकल असो, सगळ्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये आपण प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण घेतो, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव घेतो. त्यानंतर रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला मोफत अवेलेबल होतात आणि ते पण अनलिमिटेड टाइमसाठी, अनलि तुम्ही अनलिमिटेड टाइम्स बघू शकता. त्यानंतर टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट सुद्धा तुम्हाला मोफतच अवेलेबल होते. टेस्ट सिरीज त्याचनुसार सेट केली जाते. जर आता जसा तुमचा छत्रपती संभाजीनगरचा एक्झाम आहे, आतापर्यंत जितक्या पण वेळा ते क्वेश्चन झालेले असणार मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी, त्या सगळ्या प्रश्नांमधून आम्ही विचार करतो की हा प्रश्न कुठून आला असणार, कसा आला असणार. त्याच प्रकारे आम्ही आपली टेस्ट सिरीज या वर्षीसाठी सेट करतो की जेणेकरून तुम्हाला तो एक ओव्हरव्ह्यू मिळो की या वर्षीचा प्रश्नसंच कसा येऊ शकणार आणि तुम्ही जास्तीत जास्त त्याची प्रॅक्टिस करू शकाल. आपल्याकडे तसेच वनरक्षकच्या बॅचेस सुद्धा सुरू झालेल्या आहे, त्यामध्ये पण सेम फॅसिलिटीज आपण अवेलेबल करतो. जर कोणाला बॅच जॉईन करायची असल्यास eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून आपल्याला आपली सीट बुक करून घ्यायची आहे आणि बॅचेस जॉईन करायचे आहेत लवकरात लवकर. चला तर आपण बघून घेऊ की टाइम टेबल काय आहे. Exam schedule for government medical college Chhatrapati Sambhajinagar exam spot twenty twenty five. तर पंचवीस ऑगस्ट, सव्वीस ऑगस्ट आणि अठ्ठावीस ऑगस्ट या तीन दिवशी या एक्झाम्स होणार आहेत. शिफ्ट प्रत्येक दिवशी तीन शिफ्ट आहेत, shift one two three, one two three आणि वन टू थ्री. तर आपल्याला बघायचं आहे की आपली शिफ्ट कोणत्या दिवशी आहे. सात दिवसा अगोदर आपल्याला वेळापत्रक जाहीर होणार, हॉल तिकीट जाहीर होणार, डेट बघायची आहे, शिफ्ट सुद्धा बघायची आहे. कोणी कोणी नुसतंच डेट बघून जातं, शिफ्ट बघत नाही, मग त्रास जातो, खूप वेळ उभं राहावं लागतं किंवा कधी कधी एक्झाम पण चालली जाते. आमच्याकडे असे पण काही एक्झाम्पल्स आलेले आहेत, कॉल येतात. ठीक आहे, तुम्हाला तुमची डेट बघायची आहे, तिथे डेट दिली असते, त्याच्या खाली टाइम दिलेला असतो. तीन शिफ्ट मध्ये एक्झाम आहे, ते सगळं बघून जायचं आहे. ठीक आहे, बघा क्लास फोर सर्वंट, त्यानंतर गार्डनर या चार परत ड्रेसर, या तीनची एक्झाम पंचवीस ऑगस्टला आहे. त्यानंतर लॅबोरेटरी अटेंडन्स, त्यानंतर class four servant college establishment, इथे हॉस्पिटल होतं, ठीक आहे, आणि बार्बर फॉर हॉस्पिटल हे ट्वेंटी सिक्स ऑगस्टला एक्झाम आहे, सव्वीस ऑगस्टला. त्यानंतर nanny for college establishment, then पांख्या for hospitals and boiler for hospital आणि डाया फॉर हॉस्पिटल, हे सगळं ट्वेंटी एट ऑगस्टला एक्झाम आहे. म्हणजे अजून साधारणतः तुमच्याकडे वीस दिवस, वीस ते पंचवीस दिवस आहेत, है ना. ज्यांची पंचवीस ला एक्झाम आहे त्यांनी वीस दिवस धरून चला, ज्यांची अठ्ठावीस ला आहे त्यांनी बावीस ते वीस दिवस धरून चला. तर तुम्हाला या दिवसांमध्ये फक्त आणि फक्त रिव्हिजन करायची आहे. काय करायची आहे? फक्त रिव्हिजन, काहीच नवीन वाचायचं नाही. आणि उरलेल्या शेवटच्या पाच दिवसांमध्ये पूर्ण जे पण रिवाइज केलं त्याला परत दोन ते तीन वेळा रिवाइज करायचं. असं कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊन जायचं की पण पन्नास टक्के जरी तुम्ही पन्नास ते सत्तर टक्के जरी तुम्ही वाचून गेलेले आहे, पण ते पाच वेळा तरी तुमचं रिव्हिजन झालं पाहिजे पेपरच्या अगोदर, तेव्हा तुमचा एक्झाम निघणार. आणि तुम्हाला जे म्हणतात ना की कोणी कोणी म्हणतात की मॅम चार ऑप्शन होते, मला दोन कॅन्सल करता आले, पण या दोन मध्ये समजतच नव्हतं की फिक्स कोणता आहे, मला हे पण वाटत होतं आणि हे पण वाटत होतं. तर जेव्हा दोन रिज दोन ऑप्शन्स वाटतात तेव्हा इतकं समजून जायचं की आपली रिव्हिजन कुठेतरी कमी पडली आहे. कधी वाटतं की या क्वेश्चनचं हे उत्तर होतं की या क्वेश्चनचं ते, तेव्हा रिव्हिजनची गरज असते. आणि ते तुम्हाला टेस्ट सिरीज मधून क्लिअर होणार. जितक्या जास्त टेस्ट सिरीज देणार तुम्हाला कळेल की तुमची चूक कुठे होता. दोन ऑप्शन मध्ये होत आहे की तुम्हाला नुसतंच क्वेश्चनच नाही आठवत आहे, इकडचं तिकडे आठवत आहे ना. तर तितकं स्वतःला क्लॅरिफाय करा, जितक्या टेस्ट सिरीज होता द्या. शेवटच्या पाच दिवसांमध्ये काहीच करू नका, फक्त रिव्हिजन करा, ठीक आहे. हार्डली एखादी टेस्ट सिरीज देऊ शकता, बाकी रिव्हिजनवर भर द्या. आणि ऑल the best सगळ्यांना. ट्राय करा की एक्झाम निघून जाओ, कारण की जरी क्लास फोरच्या जागा आहेत बट सॅलरी भरपूर असते मनपा म्हटलं की, ठीक आहे. तर चला ऑल the best सगळ्यांना. सगळेजण बघून घ्या आपली कोणती शिफ्ट आहे आणि आपल्या पोस्टनुसार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. Thank you so much.